नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज बघा. नमो शेतकऱ्यांचे आता उद्यापासून पैसे पडणार, पण बघा फक्त हेच शेतकरी अपात्र राहणार. बघा प्रत्येक शेतकऱ्यांना किती हप्ता मिळणार, तर तीन हजार रुपये मिळणार की दोन हजार रुपये. बघा एक अर्थसंकल्पना चालू आहे. मुख्यमंत्र्यावर आरोप टाकला शेतकऱ्यांनी, घोषणा केली होता की मुख्यमंत्र्यांनी जाहिरात दिली तर अर्थसंकल्पना केल्यामुळे र मुख्यमंत्री पूर्ण पद पेमेंट देतो की नाही हे असा त्यांनी आरोप टाकला आहे. आणि बघा मुख्यमंत्र्यांनी काय म्हणाले बघा, मुख्यमंत्र्यांनी आता जो आरोप स्वीकारला ते स्वीकारत जात नाही. तर बघा आता तुम्हाला दोन हजार रुपये हप्ता मिळणार की तीन हजार रुपये हप्ता मिळणार, अशाच प्रश्नामुळे तुमची पगार चालू, तुम्हाला हप्ता लवकरात लवकर मिळू शकणार नाही. तर बघा आता तुम्हाला लवकरात लवकर आता हप्ता टाकण्यास त्यांनी आज निश्चय घेतला आहे. तर बघा तुम्हाला आता उद्यापासून तुमचे पैसे पडण्यास कोणत्याही क्षणी आणि कोणत्या टायमाला बघा आज पडू शकतो, दुपारी शकतो, एक वाजता पडू शकतो किंवा दोन वाजता पडू शकतो, असे तुमचे कोणत्याही क्षणी पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. बघा प्रत्येक लाभार्थ्यांना पैसे पडण्यास आता उशीर नाही. बघा लाभार्थ्यांना पण त्यांनी एक अट मांडली आहे. बघा हे शेतकरी अपात्र, तर कोणते शेतकरी अपात्र आहे तर बघा तर ज्या शेतकऱ्यांना आता त्यांनी एक अट काढली बघा, त्यांनी जर तुमची फार्मर I D जर नाही काढली तर बघा त्यांनी फार्मर I D झालं कसं त्यांनी बघा बघा प्रत्येक योजना ना पी एम किसान योजना कोणतीही योजना असू द्या बघा त्या सगळ्या योजनांनी त्यांनी आता फार्मर I D काढली लावली. तुम्ही जर फार्मर I D नाही काढली तुम्हाला कोणता हप्ता देणार नाही असे त्यांनी सांगितले. बघा त्यांनी डी बी टीला असे फार्मर I D जोडायची लिंक केली आहे, तर त्यामुळे तुम्हाला आता फार्मर I D काढायची तुम्हाला गरजच पडली आहे. तर बघा तुम्ही फार्म फार्मर I D जर काढली नसेल तर तेही काढून जा. बघा शेतकरी मित्रांनो आता तुम्हाला प्रत्येक लाभार्थ्यांना आता बघा त्यांना तीन हजार सांगले, तर बघा आता मुख्यमंत्र्यांनी अर्थसंकल्पनावर मु मुख्यमंत्र्यावर आरोप टाकल्यामुळे आता बघा तुम्हाला फक्त दोन हजार रुपये हप्ता मिळणार बघा. आणि तुमचा जे मुख्यमंत्र्यावर जर आरोप निघाला तर तुम्हाला तीन हजार रुपयेही मिळू शकणार आहे. तर बघा सध्या तुम्हाला दोन हजार रुपये मिळणार आहे आणि ते बघा तुम्हाला तारीख सांगली आहे उद्यापासून तुमचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. फक्त ज्याच्या ज्यांनी आपले हे फार्मर I D काढली असेल त्यांनाच पैसे मिळणार आहेत. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा. बघा जे ज्या ज्या लाभार्थ्यांनी फार्मर I D नाही काढली त्यांनी कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. तर बघा शेतकरी मित्रांनो आता एक आरोप चालू आहे, आता मुख्यमंत्र्यांच्या पक्षावर शेतकऱ्यांनी एक हे टाकलं आहे जाहीरनामा. तर बघा शेतकरी मित्रांनो तुम्हाला आता कर्जमाफी मिळू शकणार की नाही ते अशा प्रकारे तुम्ही मुख्यमंत्र्यावर जाहिरात टाकणार आहे, तर तुम्हाला कर्जमाफी मिळेल की नाही मिळेल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार. तर आपण पुढच्या व्हिडिओ कर्जमाफी दर लावणार आहोत, तर त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.